नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, आणि कशी आहे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्याची स्थिती तर बघा मित्रांनो, जागतिक बाजाराचा विचार केला तर पाम तेलातील तेजी व ब्राझीलमधील सोयाबीन मधील उत्पादनातील घटीमुळे आंतरराष्ट्रीय बाजार हा एप्रिल महिन्यात वाढण्याची शक्यता आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजार जर एप्रिल महिन्यामध्ये वाढताना दिसला आणि बाजारभाव पातळी साडेबारा डॉलर प्रति बुशेल पर्यंत जाण्याची शक्यता ही शंभर टक्के पूर्णत्वास गेली तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के वाढणार याबद्दल अजिबात दुमत नाही. मग देशांतर्गत बाजाराचा जर विचार केला तर मित्रांनो, देशामध्ये सध्या सोयाबीनची विक्री ही एक लाख चाळीस हजार क्विंटल पर्यंत खाली आली आहे. देशातील सोयाबीनचा शिल्लक साठा दिवसेंदिवस कमी होत आहे. यामुळे आपल्याला एप्रिल महिन्यामध्ये सोयाबीनची विक्री सुरुवातीला एक लाख पंचवीस हजार क्विंटल आणि तीस एप्रिल पर्यंत म्हणजे महिना अखेरीपर्यंत जर एक लाख क्विंटल पर्यंत खाली येताना दिसली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. यामुळे खालच्या स्तरावरून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार. या आधारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला या ठिकाणी वाढताना दिसणार आहे. एप्रिल महिन्यात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार तीनशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान राहणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, तुम्हाला एप्रिल महिन्यात सुरुवातीला चार हजार सहाशेचा भाव व त्यानंतर चार हजार आठशेचा भाव मिळाला तर आश्चर्य वाटायला नको. अशा वेळी विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा या ठिकाणी मोलाचा सल्ला आहे की चार हजार सहाशेच्या भावावर पन्नास टक्के आणि चार हजार आठशेच्या भावावर उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची अजिबात शक्यता इथं दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.